संभाजी भोसले, मिस्टर संभाजी भोसले, आता राजा म्हणणार नाही मी तुम्हाला.
पण अशा पद्धतीने ह्यांनी इथं आंदोलन सुरू केलेलं आहे तिथं, म्हणून पलीकडे जाऊन आंदोलन करायचं हे काय महाराष्ट्राला या गोष्टी शोभत नाहीत. हा सुसंस्कृतपणा नाहीये. तुम्ही आंदोलन करायला पाहिजे, तुमच्या हक्कासाठी मागणी करायलाच पाहिजे, पण दुसऱ्यांनी करायचंच नाही. दुसऱ्यांच्या मागण्या ह्या बरोबरच नाहीयेत. हा अधिकार या घटनेत आपल्याला बाबासाहेब आंबेडकरांनी जी घटना लिहिलेली आहे तसं त्याच्यात कुठेही लिखित नाही की दुसऱ्या समाजावर अन्याय करायचा.
संभाजी भोसले, मिस्टर संभाजी भोसले, आता राजा म्हणणार नाही मी तुम्हाला, कारण रयतेचा राजा छत्रपती शिवाजी महाराज यांचं राज्य निर्माण होण्यासाठी 18 पगड जातींनी जीवाची कुर्बानी केली आणि आरक्षणाचे जनक राजर्षी शाहू महाराज यांच्या विचारांचे पाईक आम्ही आहोत.
संभाजीराजे छत्रपती यांना शोषितांचा कळवळा नाही. मनोज जरांगे यांचं आंदोलन राजकारणासाठीच करण्यात आलं होतं. मराठवाड्यातल्या 12 बलुतेदारांच्या दुकानावर हल्ले झाले, नाभिक समाजाच्या लोकांच्या दुकानांवर हल्ले झाले, हे कशात बसतं? संभाजीराजे तुम्हाला राजे म्हणायला लाज वाटते. तुम्ही छत्रपती शाहूराजांचे आणि शिवरायांचे देखील वारस नाहीत. मिस्टर संभाजी भोसले, ही रयत तुम्हाला राजा मानणार नाही, अशी घणाघाती टीका करत लक्ष्मण हाके यांनी संभाजीराजे छत्रपती यांच्यावर पलटवार केला आहे. ते सोमवारी वडीगोद्री येथे प्रसारमाध्यमांशी बोलत होते. छत्रपती